या गरमीच्या दिवसांमध्ये ज्वारीच्या पिठाचं Dhirde अगदी पचायलाही हलकं असतं, शिवाय चवीलाही अप्रतिम लागतं. अगदी काही वेळातच हा नाश्ता आहे तो तुम्ही तयार करू शकता. नाश्त्यासाठी असो किंवा तुम्हाला जर कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तर या पद्धतीने कमी वेळात तयार होणारा पचायला हलका असलेला खमंग नाश्ता तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे Dhirde बनवण्यासाठी एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर मात्र तुम्ही नाचणीचं किंवा बाजरीचं पीठ इथं वापरलं तरीही चालेल. एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर पाव वाटी आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे. बारीक रव्याचा मी इथं वापर केलेला आहे. पोह्यांचे जवळजवळ तीन चमचे भरतील एवढा रवा मी इथं वापरलेला आहे. आता इथे तुम्ही तांदळाचं पीठ इथं वापरलं तरीही चालेल. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला घट्टसर ह्याचं बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. एक कपभर पाणी घालून हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर अगदी हलका फुलका पचायला हलका असलेला नाश्ता आपण तयार करतोय. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ह्या दिवसांमध्ये अगदी हा चवीला अप्रतिम असलेला नाश्ता तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. पचायलाही हलका आहे. ह्याशिवाय अगदी भाज्या वगैरे सगळे आपण मिक्स करून घेणार आहे, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक हा नाश्ता तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. तर हे व्यवस्थित घट्टसर आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे काही वेळासाठी आपण हे मिश्रण आहे ते बाजूला ठेवून देऊया, म्हणजे रवा अगदी छान असा भिजला जाईल. तर हे व्यवस्थित हलवून बाजूला ठेवून दिल्यानंतर एका पॅनमध्ये अर्धा पळी मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की सगळ्यात अगोदर एक चमचाभर मी इथं मोहरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मोहरीला मोहरी चांगली तडतडली की एक चमचाभर मी इथं जिरं घातलेलं आहे. जिरं पण व्यवस्थित तड तडतडलं की इथं थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून ही फोडणी आपण तयार केलेली आहे. आता चवीप्रमाणे आपल्याला इथं मिरची घ्यायची आहे, तर दोन ते तीन मिरच्या मी इथं अगदी बारीक कट करून घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे इथं मिरच्या आहेत त्या घालून घ्या. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर मिरच्यांचं प्रमाण अगदी अंदाजेप्रमाणे चवीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. मिरची व्यवस्थित परतलेली आहे. आता इथे आपण काही भाज्या घालायला घेऊया. तर बारीक कट केलेलं अर्धी वाटी एवढं गाजर मी इथं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मीडियम साईजचा कांदा आहे तो पण अगदी बारीक कट करून मी इथं वापरलेला आहे. त्याच्यानंतर शिमला मिरची पण अगदी बारीक कट करून मी इथं अर्धी वाटी एवढ्या प्रमाणात घेतलेलं आहे. आता ह्याच्यामधली तुमच्याकडे जर एखादी भाजी नसेल तर तुम्ही इथं नाही घेतली तरीही चालेल, किंवा तुम्हाला जर इथं काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही तुम्ही इथं घेऊ शकता. बीट असो, टोमॅटो असो किंवा कोबी अगदी बारीक कट करून इथे घातलात ना तरीही चालेल. त्याचबरोबर पालेभाज्यांमधली मेथीची पानं जरी इथे तुम्ही ह्या धिरड्यामध्ये टाकलीत ना तरी चवीला अगदी अप्रतिम हे Dhirde आहे ते लागतं. तर काही वेळासाठी आपण हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. जेवढ्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत तेवढ्या तेवढ्याच भाज्यांना चव येईल एवढं मीठ आम्ही इथं घातलेलं आहे. परत एकदा एक ते दोन मिनिटासाठी आपण ह्या भाज्या आहेत त्या परतून घेऊया. तर भाज्या पण व्यवस्थित परतलेल्या आहेत. आता ह्या परतलेल्या भाज्या आपण जे मागाशी पिठाचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं हे हलवून घेऊया. तर ह्या भाज्या व्यवस्थित घातल्यानंतर इथे मी अगदी एक ते दोन चमचे एवढे सफेद तीळ मी इथं घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर सफेद तीळ घेतल्यानंतर मीठ आपल्याला इथं घालायचं आहे. तर मिठाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. भाज्या परतत होतो त्यावेळेला पण आपण इथं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अगदी अंदाजेप्रमाणे ठेवा. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. लागेल तसं आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. हे Dhirde आहे ते बनवायला अतिशय सोपं आहे. अगदी काही वेळातच हे नाश्ता आहे ते तुम्ही अगदी तयार करू शकता. खूप साऱ्या भाज्या घालून अतिशय पौष्टिक नाश्ता आपण तयार केलेला आहे.
त्याच्यानंतर
तर एक वाटीवर फ्रेश कोथिंबीर अगदी बारीक कट करून मी इथं घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आहे ते आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आता मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे, पण तुम्ही जर दह्यामध्ये पाणी घालून ताक बनवून ह्या ताकामध्ये जरी हे पीठ भिजवून ठेवलं ना तरीही चालेल, मस्त चवीचं लागतं. तर हे Dhirde आहे ते आपण आता पातळ हे मी इथं घालणार आहे, पण तुम्हाला जर जाडसर बनवायचं असेल तर मात्र हे मिश्रण आहे ते तुम्ही अगदी घट्टसर ठेवा. तर हे पहा, परत एकदा थोडंसं मी इथं पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण आहे ते पातळ आपल्याला करून घ्यायचं आहे.
पॅनमध्ये
सोडायच्या अगोदर हे मिश्रण व्यवस्थित तळापासून हलवून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला हे पॅनमध्ये सोडायचं आहे. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पॅन तुम्ही जो वापरताय तो शक्यतो नॉनस्टिक पॅनचा तुम्ही इथं वापर करा. आणि तेल सॉरी हे मिश्रण सोडताना अगदी पातळ आपण हे सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं पातळ आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. ह्याच्यापासून जे Dhirde बन बनणार आहे ते अगदी छान असं कुरकुरीत तयार होणार आहे. तुम्हाला जर जाडसर बनवायचं असेल तर मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर ठेवा. तर हे पहा, अगदी छान असं कलरफुल Dhirde आहे ते मस्त दिसतंय, तेवढं चवीलाही मस्त लागतं. तर मी इथे थोडं थोडं तूप सोडलेलं आहे साईडून, तर तुम्ही इथं तुपाचा, तेलाचा किंवा बटरचा तुमच्या आवडीप्रमाणे इथं लावू शकता आणि हे व्यवस्थित दोन्ही साईडून Dhirde आहे ते तुम्ही अगदी भाजून घ्या. तर हे नाश्ता आहे तो बनवायला अगदी सोपा आहे, काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. तर या पद्धतीनं हा हे Dhirde आहे ते तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे पहा, अगदी ह्या बाजूनं एका बाजूनं थोडंसं शेकल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूनं पण थोडंसं शेकून घेऊया. तर मस्त अगदी ब्राऊन कलरवरती हे छान असं भाजलेलं आहे. तर हे उलटत असताना जास्त वेळ लावू नका, कारण आपण हे मिश्रण पातळच तव्यावरती सोडलं होतं आणि ते मिश्रण खालून लवकर लागतं, म्हणजे पटकन करपलं जातं, त्याच्यामुळे उलटण्यासाठी जास्त वेळ लावू नका. हे पहा, मस्त ब्राऊन कलरवरती एका बाजूने आपण शेकवलेलं आहे. आता हे आपलं मिश्रण आहे ते पातळ आहे, पण तुम्ही जर घट्टसर मिश्रण असेल तर ते लवकर करपत नाही, ते तुम्ही थोड्या वेळाने म्हणजे थोडं उशिरा उलटलं तरीही चालेल. तर मस्त रंगावरती छान असा कुरकुरीत नाश्ता आपण तयार केलेला आहे. तुम्हाला कुरकुरीत हवं असेल तर थोडंसं हे तव्यामध्ये असंच शेकवून घ्या. गॅसचा फ्लेम ज्या वेळेला तुम्ही हे Dhirde आहे ते तव्यामध्ये टाकता त्यावेळेला गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम तव्यावरती तुम्हाला हे सुरुवातीला शेकवून घ्यायचं आहे. अगदी ह्याच पद्धतीनं हे Dhirde आहे ते तुम्ही घालून घ्या. घालताना मात्र तळापासून हे व्यवस्थित मिश्रण हलवून घ्या आणि नंतरच हे तव्यामध्ये सोडा. तर दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान असं शेकून घ्यायचं आहे. तूप, बटर, तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं लावून छान असा खमंग कुरकुरीत नाश्ता तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. तर तुम्हाला ही नाश्त्याची Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येतील आणि ते तुम्ही पाहू शकाल.
आणि सांगा.
तर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका साध्या सिंपल रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि या पद्धतीनं एकदा हे Dhirde आहे ते तुम्ही मात्र नक्की करून पहा.